हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे दाही दिशा, थांबायचं नाय. लढत जा लढत जा, थांबायचं नाय.
दुसरा दिवस अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरमध्ये ज्यावेळेस आम्ही सकाळी गेलो तर पहिली व्हिजिट आमची कुठे होती? निमगाव भोजापूर म्हणून गाव होतं. रस्ते जाताना रस्ताच असा होता का मी योगेश सरांना बोललो, म्हटलं योगेश सर हे काय हो सर, यायलाच अर्धा तास. तर तिथे गेल्यानंतर ऊसाचा प्लॉट असा खाली होता आणि एक नंबर प्लॉट. रस्त्याचे जे प्लॉट होते त्यांच्या ऊसाच्या कांड्या बारीक होत्या, ह्या ऊसाच्या कांड्या मस्त होत्या, जाड होत्या. तुमचा हा ऊस बघितला तर हा पडलाय तरी पण किती मजबूत आहे ना का हो पाटील?
अहो याच्यापेक्षा तिकून लई जाड आहे.
लय जाड आहे.
हा,
यांनी आम्हाला जाड दाखवलं नाही, त्यांना वाटलं काय नजर लागल त्याला असं.
हे घुसले इथं.
हा, कांड्याची लांबी प्लस त्याची जाडी या दोन्ही गोष्टी पाहिल्या तर याचं टनेज चांगले निघेल अशी परिस्थिती आहे. त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की कांद्यामध्ये आम्ही वापरलं, बरोबर आहे ना, याच्यामध्ये कांदे लावलं होतं एक आंतरपीक, त्याच्यामध्ये आमचे चाळीस पन्नास हजार रुपये झाले आणि सगळा ऊसाचा आणि कांद्याचा खर्च काय झाला, वसूल झाला. या प्लॉट बर हां
याच्यामध्ये ना आधी कांदे होते या प्लॉटमध्ये, तर वन टाइमच डोस टाकला होता, जास्त नव्हता. एस एस एमच्या तीन तीन टाकेल होत्या आणि ह्युमस टाकेल होतं त्यामध्ये, कृषी अमृतच्या चार पाच ऍड करून.
बर बर बर
कांद्याला कोणता फवारा मारले नाही, फक्त नाही नाही कांदे आणि ऊस एकत्र लावलेले होते, बेडला लावलेले होते, आंतरपीक लावलेलं होतं.
म्हणजे कांद्याला काय टाकलं होतं? एस एस एम बर, आंतरपीक लावलं होतं आंतरपीक कांद्याचं.
हो, कांद्याला आहे ना शेवटपर्यंत त्याला कोणता फवारा नाही मारलेला, कोणता काही नाही मारलेलं. साडेचार महिन्यात कांदा निघतो, साडेतीन महिन्यात कांदा निघलेला, वन साईज कांदा निघलेला आहे. त्याला काही एक एक लाईन लावलेली होती तरी सत्तर साठ सत्तर गोण्या निघाल्या होत्या.
तरी
तोच जर एक हा त्याच बेसळ डोस ऊस बी, आणि तोच जर एकरी असताना चारशे गोणी कांदा निघत होता.
आणि त्याच बेसल डोसवर ऊस बी ऊस बी ते विकला का नाही?
हा मग साठ एक हजार रुपये झाले, पन्नास का साठ काहीतरी हजार रुपये झाले.
पंचेचाळीस पंचेचाळीस हजार झाले.
हा काय झाले ते झाले.
आतापर्यंत उसाला जेवढा खर्च झालाय का तेवढा कांद्यामध्ये निघून गेलाय
हा
हा, वसूल झाला आमचा.
त्याच वेळेस. अजून आता सिलाची ट्रीटमेंट करायची ना, त्याचा खर्च सुद्धा निघून जाईल.
हा त्यांनी एकच बेसल डोस टाकलेला होता.
बरोबर ना? नंतर काय केलं होतं? एस एस एम टाकला. पहिला बेसल डोस बेसल डोस टाकला आर एम पी एचा, दुसरा एस एस एमचा टाकला होता, तिसरा त्यांनी केला नव्हता. तरी पण त्यांचा ऊस एकदम छान होता. ते स्वतःच म्हणत होते हा बेनी प्लॉटसारखा. मी कारखान्याचे बेनी प्लॉट जे आहेत ते जास्त भावाने विकतात शेतकऱ्यांना, तो प्लॉटसुद्धा असा नसतो असं तेच मला सांगत होते. तर तो ऊस अतिशय सुंदर होता. त्यांना तिथं मी हे दाखवलं की कशा प्रकारे कांड लांब आणि जाड होण्यासाठी काय तंत्र काम करतं हे त्यांना त्या ठिकाणी मी शिकवलं. तुम्ही काय म्हणले एवढंच मला, कांड्यांची रुंदी काय मोठी आणि कांड्यांची लांबीसुद्धा काय लांब.
मोठी आहे, लांब आहे, लांब
आता सिक्रेट काय, जेवढं रुंद पान जेवढं
रुंद पान.
रुंद
रुंद पान तेवढं तुमचं कांड जाड, ऊस तेवढा जाड.
हम्म.
आणि जेवढं तुमचं जे पान आहे हे लांब आहे तेवढं कांडसुद्धा काय होणार, लांब होणार.
हम्म. लांबच होणार,
म्हणजे निसर्गाचं जे सूत्र आहे ते ठरलेलं आहे. बेरीजचं सूत्र काय आहे, वाढवायचं, आणि वजाबाकीचं सूत्र काय आहे, घटवायचं.
घटवायचं.
तसं याचं पण आहे, तुम्ही रुंदी वाढवा, जाडी आणि रुंदी वाढवा हे पानाची, तर काय होणार, याची जाडी वाढणार.
वाढणार आहे,
मी याची जाडी आणि रुंदी जर वाढवली याची जाडी वाढणार, याची लांबी वाढवली पानाची तर याची लांबी वाढणार.
जाडी वाढणार आहे, जाडी वाढणार, हाईट वाढणार. हां
कोणाच्या हातात ती? शेतकऱ्याच्या, बरोबर की नाही?
हां
म्हणजे जेव्हा याला हा हे पातं याला इथं चिटकलेले त्यावेळेस हे पातं काय करतं, याचा जो अन्नरस तयार होतो तो कुठं सोडतं, इथं.
लहान काळी समज.
म्हणजे ह्याला लागलेलं जे बघा, प्रत्येकाला एक, प्रत्येक कांद्याला एक एक पान आहे बघा, आहे का?
हो आहे, एक पान आहे.
प्रत्येक कांद्याला काय आहे, एक पान आहे. आणि ते कधी वाळतं, ते का वाळतं, जेव्हा ह्या कांद्याचं पोषण होतं पूर्ण, तेव्हा ते काय करतं, स्वतःला सगळा अन्नरस त्याला देऊन जातं आणि ते गळून जातं. जर त्याच्याकडे खूप ताकद असेल या ऊसामध्ये मातीमध्ये तर ते वाळत नाही, म्हणजे तसंच राहतं, हिरवच्या हिरवच राहतं.
बरोबर.
म्हणजे तुमचं पाचट वाळतं याचा अर्थ तुमच्या मातीमध्ये तेवढी ताकद नाही.
नाही.
मग ती काय करतं, पानाचा बळी देतं. पानाचं काय देतं, बळी देतं.
बळी देतो.
त्याच्यामध्ये आता मुद्दा असा आहे का मग हे पान जेवढं रुंद राहील आणि जेवढं लांबीला राहील तेवढे ह्या पेराला ते मोठं करेल.
लांबी.
हे साधं आणि सोपं सूत्र आहे, आहे का नाही? मग शेतकऱ्यांनी कोणाच्या मागं लागलं पाहिजे, पान लांब करायच्या मागं लागलं पाहिजे, पान रुंद करायच्या मागं लागलं पाहिजे, पान काळोखी बाजू राहिलं पाहिजे. किती शेतकऱ्यांना हे कळत आहे. त्यानंतर तिथल्या आलेल्या शेतकऱ्यांकडून फार मोठी गोष्ट समजली की मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुप आहेत आपले सोळाशे. आपण त्या सोळाशे व्हॉट्सअप ग्रुपवरती एवढं डिपेंडंट राहतो की आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत ते सगळं पोहोचतंय असं आपण गृहीत धरतो. पण तिथं कळलं की शेतकऱ्यांना होम मिटिंगची किती गरज आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी तेच आव्हान केलेलं आहे की जे शेतकरी ऑफिसला येऊन आठ दिवस ट्रेनिंग घेतील त्या शेतकऱ्यांना आपण जर ग्रुप केला, त्यांनी ग्रुपचा एक प्रतिनिधी आपल्याकडे आला, चार पाच शेतकऱ्यांचा ग्रुप करा, त्या ग्रुपचा एक प्रतिनिधी ट्रेनिंग घ्या कुठे फार अगदी भारतामध्ये, आणि त्यांना आपण थेट दहा टक्के काय देणार आहे, ग्रुपला डिस्काउंट देणार आहे होलसेल खरेदीसाठी.
त्यांची ऑर्डर कमीत कमी एक गाडी ट्रक भरते त्याच्यापेक्षा काय पाहिजे, जास्त पाहिजे. तर अशा प्रकारे आपण त्यांना सर्वांना शेतकऱ्यांना इथून पुढे ही योजना चालू केली जेणेकरून शेतकऱ्यांना स्वतःचं ज्ञान प्राप्त होईल, मार्गदर्शन स्वतःचं प्राप्त होईल. त्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांनी ज्यांनी ऊस वापरला त्याच्या त्याला आम्ही विचारलं की तुम्ही दूध व्यवसाय करता का? म्हणे करतो. म्हणे किती गाई? भरपूर गाई आहे. म्हटलं मिल्क चार्जर का वापरत नाही तुम्ही? माझं मस्त व्यवस्थित चाललेलं आहे. म्हटलं मी जर सिद्ध करून दिलं की तुमचं छान नाही चाललेलं तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही? मला काहीच प्रॉब्लेम नाही. म्हटलं जर मी सिद्ध करून दिला प्रॉब्लेम आहे तर तुमच्या घरात मिल्क चार्जर नाही,
मिल्क चार्जर नाही वापरलेले.
गायच नाही,
आहे गाय आहे ना, सात आठ गाय आहे.
आधार कार्ड नाही नाही बहात्तर त्र्याहत्तरच्या पुढं.
आम्हाला डॉक्टरनं लिहून द्यायचं, आम्ही ते आणायचं आणि चारायचं आता सध्या.
नाही म्हणजे माझ्या गोठ्यामध्ये खर्च नाही तसा काही, कारण मोकळा गोठा आहे त्यामुळे. मी एकदा वापरलेलं आहे फक्त मिल्क चार्जर, पण बंद करून टाकलं मी, परत वापरलंच नाही.
का नाही वापरलं? मला सांगा, तुमची एकही गाय अशी नाही आहे का ती दोन महिन्याच्या पुढे जातच नाही भाऊ माझ्यावर वेल्यानंतर?
नाही, माझं व्यवस्थित चालू आहे गोठ्यात.
मला सांगा, वेठ व्यवस्थित चालू आहे ना? बघा बघ सगळे म्हणताय, हे काय म्हणताय, व्यवस्थित चालू आहे. ठीक आहे, आता आपण तुमची किती गाय आहे? मग मी त्यांना सांगितलं दुधाळ काळ जो आहे महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याचा हा तीनच महिन्याचा आहे, तीन किंवा फार हुशार असेल तर चार, म्हणजे हुशार म्हणण्यापेक्षा जमीन चांगली असेल चारा तर. एस सी टी वैदिकमुळे तो कालावधी सहा महिन्यावर जातो, सात महिन्यापर्यंत जातो. किती? सात. म्हणजे किती महिने वाढले? तीन महिने. मग तीन महिन्याचं तुझं साठ हजाराचं दूध नुकसान होतंय. कमी जरी झालं तरी कमीत कमी चाळीस पन्नास हजाराचं दूध तुझं नुकसान होतंय. आणि जे तुला कधी माहितीच नाही आहे, तुला असं वाटतं तू आहे वासरामध्ये लंगडी गाय शहाणी, इथं सगळे लंगडे वासरे आहेत सगळे दूध व्यवसाय करणारे, दीड हजार दोन हजाराच्या पुढे कोणी दूधच काढत नाही. फार वीस लिटरचे गाय असू द्या, पंचवीस असू द्या, तुम्ही तिचं दूध कधी किती काढलं पाहिजे फुल, याचं ते टॉपला जायला एक महिना घेते लोकांची आणि परत टिकायला ती परत तीनच महिने टिकते. मग ते जेव्हा त्यांच्या लक्षात आणून दिलं मग त्यांना कळलं की नाही हे तर आपलं फार मोठं नुकसान आहे. म्हणलं मिल्क चार्जरने तुमचं ते नुकसान वाचणार आहे आणि तुम्ही तसे शंभर रुपये किलोचं मिनरल मिक्सचर चालताय आता, त्याचा काय फायदा आहे? त्याच्याऐवजी फक्त किती रुपये जास्त लागणार तुम्हाला? दोनशे तीस रुपये जास्त लागणार आहे. मग ते सगळा खर्च काढला, त्याच्या लक्षात आलं की दुधाळ काळ असेल, भाकड काळ असेल, भाकड काळ दर महिन्याला वीस हजार नुकसान करतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर सगळं झालं, ते एक झालं, खुराक तुमचा वाया जातो. तुम्ही चाळीस रुपये किलोचा खुराक चालवता आणि तीन रुपयाची रबडी बाहेर पडते, काय उपयोग आहे? गाईला नाही आणि तुम्हाला नाही, पोटाला नाही, गोटाला नाही, कशालाच नाही. जुने लोक म्हणतात, बरोबर आहे की नाही? म्हणजे ते खुराक, नंतर शेणाची क्वालिटीबद्दल त्यांना सांगितलं आणि सर्वात शेवटी त्यांनी हे कबूल केलं की माझी कालवड दोन दोन वर्ष मोठी होत तयार होत नाही, वेताला येत नाही दोन वर्ष. तुमची कालवड आहे, ती कालवड किती महिन्यांनी तयार करता तुम्ही?
कालवडीला वेळच जाते.
तरी
भरपूर वेळ जातो.
माझे वर्ष वर्ष दीड वर्ष झाले कारवड झालेली नाही तयार, अशी एवढी आहे तेवढीची.
भरपूर वेळ जातो.
कालवडी.
हा.
हा.
तुम्ही तर मगाशी म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही. त्यांना म्हटलं मिल्क चार्जर असं तर ती एका वर्षात ती तुझ्या एका वर्षाचं किती मोठं नुकसान झालं, एक लाख रुपयाचं. आणि मिल्क चार्जर लागणार आहे त्याला फक्त दहा हजाराचं, बारा हजाराचं, बरोबर आहे. म्हणजे आपण हे शेतकऱ्यांच्या लक्षात आणून देणं किती गरजेचं आहे. अगदी जो शेतकरी म्हणतो की मी फार सुखी आहे, मला माझा गोठा फार फायद्यात आहे, त्या शेतकऱ्याला देखील अजून दुप्पट तिप्पट फायदा होऊ शकतो, हे त्यांना आपण त्या ठिकाणी समजून सांगितलं, त्यांना ते पटलं. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ती व्हिजिट केली. तिथून ज्यावेळेस निघालो, म्हणजे राजापूरला आपण जेव्हा गेलो संजय हसेंकडे, तर त्या हसेंकडं तिथं आपले बरेचसे जुने युजर, अनेक मंडळी तिथं जमा होती, वाटच बघत होती. तिथे गेल्यानंतर त्यांचं जे गोठा आहे, त्या गाया, एवढ्या गाया होत्या, पण आपण एवढे वीस पंचवीस जणांमध्ये गेलो, पण सगळ्या कशा होत्या, शांत होत्या. त्या जवळ येत होत्या, चाटण्याचा प्रयत्न करत होत्या. आणि आपण पाहिलं ते मात्र घाबरले होते काही जण, पण आपण निवांत उभे होतो. त्यातल्या एक शेतकऱ्याने, एका तरुणाने त्या गायांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, तर त्या गायीने त्याला उचलला अक्षरशः. काही करत नाही, लक्ष नका देऊ तिच्याकडे. बघा, म्हणजे तुम्ही हा विचार करा, जर्सी गाय आहे, माणसाच्या एवढ्या जवळ येऊ राहिल्या आणि एवढ्या शांतपणे उभ्या राहिल्या, काही कौतुक नाही काही का हो? तुमच्या सोडा बरं अशा, हा तुम्ही जाळीच्या बाहेर का बरं शांत आहे? त्यांना सेन्स आला, त्यांच्याकडे थोडी काय आली, शांतता आली. कशामुळे? त्या तृप्त आहे एकदम, खाऊन पिऊन कशा आहे, समाधानी आहे, बरोबर की नाही? बाई ही बा कशी गावठी गायसारखी मस्ती करते बा. म्हणजे या गायांना समज आली. म्हटलं बाबा तू शांत बस त्यांच्याशी, त्या फार हुशार गाय, मिल्क चार्जरच्या गाय आहेत, हे समजून घे. हां, त्या ओळखता तू कसा आहे ते. माणसाप्रमाणे अक्कल त्यांना आलेली. तर शांतपणे त्या आनंद घेत होत्या. त्यांच्याबरोबर ज्यावेळेस सर्वांची प्रश्नोत्तर झाली, सेम सगळ्या गोष्टी मी तिथं सांगितल्या. दुधाळ काळ, भाकड काळ, त्याच्यानंतर तुमचं सर्वात महत्त्वाचं खुराकाचं नुकसान, चाऱ्याचं आणि खुराकाचं जे मागं पडतं, शेणातून वाया जातं, तिसरं शेणाची ताकद आणि चौथी दुधाची क्वालिटी. तर पहिली गोष्ट म्हणजे दूध काळ, दुधाचा काळ हा वाढतो मिल्क चार्जरने. लक्षात आलं तुमच्या? दुधाचा कालावधी, बरोबर ना? हा थोडासा. आता दुसरा मुद्दा भाकड काळ. आता तिसरा मुद्दा, तुम्ही जो चारा टाकता, आता खाली पहा, यांच्याकडे तुम्हाला कुठं भरडा, कुठं चारा काही दिसतंय का? सगळं शेण कसं दिसतंय? एक सारखं दिसतंय आणि लोण्यासारखं दिसतंय. चौथा मुद्दा दुधाची क्वालिटी. सर्वात शेवटचा मुद्दा शेण, तुमचं शेण, शेणाची क्वालिटी कशी आहे आता?
त्यांच्याच
या सगळ्या गोष्टी जेव्हा समजून सांगितल्या तेव्हा त्यांना कळलं की बाकीच्यांना की आपण किती नुकसान करतोय. त्या गोवा अमृतवर त्यांनी तयार केली, जेव्हा फ्लावर दाखवली त्यावेळी सगळे त्या फ्लावरचं कौतुक करत होते. म्हणजे आमच्या परिसरात अशी फ्लावर किती फवारे मारले तरी होत नाही.
नाही बटनावर आले आता.
आताची बटनावर आलेली सध्या सगळी फ्लावर खराब होऊन गेली आहे.
हा?
त्यांना.
झाडाची क्वालिटी पहा ना, तेव्हा तो गड्डा तर परफेक्टच निघणार आहे त्यात.
आता सगळे प्लॉट ऐंशी टक्के डॅमेज झालेले सर.
त्यांच्या जे तुम्ही कोणती व्हरायटी लावली न खराब होणारी?
नाही, व्हरायटी नाही, खत आपलं वैदिकचं खत,
<laughs>
वैदिकचं खत आहे,
पूर्ण वैदिकचं खत,
म्हणजे मिल्क
ड्रेचिंग वगैरे सगळं.
ड्रेचिंग वगैरे सगळं.
चार्जरच्या गुणीबरोबर फ्लावर फ्री.
हा.
हा.
कळलं का तुम्हाला?
त्याचं खाल्लं रूट झोन जर बघितला तरी तुम्ही आज जबरदस्त आहे.
बघा हे बघा रूट झोन बघायचा आहे का?
फक्त कृषी अमृतन हेच वापरलेलं आहे त्याला खाली.
<laughs> बघा
शेणखत आणि कृषी अमृत वापरलेले.
रासायनिक अजिबात काही वापरत
काहीच नाही.
नाही नाही.
अजिबात.
आणि गोअमृत वापरलं सगळं, बरोबर आहे.
हा,
आता तुमची पिकं आहे, गोअमृत कसे आता
मी रासायनिक वापर टोटल बंदच केला जेव्हापासून तीन वर्षापासून टोटल बंद.
पूर्ण हेच,
फार मका असो काही बी असो, बागाला
पूर्ण याला ऑर्गॅनिक,
काहीच नाही.
सुद्धा मी आपलं याचं वैदिक.
घासाला सुद्धा.
एवढी सुंदर फ्लावर यावेळेस त्यांची आहे फक्त गोअमृतवर, बरोबर आहे. आणि एस बीच्या बेसल डोसवर. मग त्यांना आपण कौतुक केलं त्यांचं की त्यांनी त्यांच्या घर पत्र्याचं होतं, त्यांच्या घराचे पत्रे सडायला लागले, पण त्यांनी त्यांच्या गोठा नवीन केला, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली, पाच दहा लाख रुपये तरी त्या गोठ्यात घातले, त्या गायांना ओपन गोठा केला. आठवा आपण जेव्हा गेलो होतो तीन वर्षापूर्वी तेव्हा त्यांचा गोठा कसा होता आणि आता त्यांनी गोठा आणि त्याचं रंगरूप कसं बदललेलं आहे. म्हणजे हा खरा व्यावसायिक शेती, मारवाडी गुजरातीची ही कला आहे का ते ज्यातून आपल्याला ज्या फॅक्टरीतून पैसा मिळतो त्या फॅक्टरीला पहिलं मोठं करतात, त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात. मला पहिलं या शेतकऱ्याच्या टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. टाळ्या ह्यासाठी वाजवायचे आहे, जनरली आपल्या एक सवय, माणसं व्यवसायामध्ये गुंतवणूक करण्याच्या ऐवजी आयुष्य आरामात गुंतवणूक करतात. खरं आहे का खोटं आहे?
बरोबर.
खरंय.
मला सांगा, यांना पैसा कुठून मिळतो? कुठून मिळतो तुम्हाला?
दूध धंद्यापासून.
दूध धंद्यातून, बरोबर आहे.
हो,
दूध धंद्यातून मिळाला पैसा तुम्ही घरात घालायच्या ऐवजी घर पत्र्याचं आहे पहा मागे मागे बघा.
हा आहे तेच आपला. <laughs>
म्हणजे आपण ज्यावेळेस जर पाहिलं तर त्यांनी ते पैसे जे आले एक्स्ट्रा, ज्यांना नफा मिळायला लागला तो नफा त्यांनी कशात गुंतवला?
गोट गोट
गोठ्यामध्ये. आणि त्यांनी त्यांचा गोठा कसा बनवला? एकदम आधुनिक बनवला.
मुक्त गोठा
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी बघा शेड बनवली, किती सुंदर बनवली बघा ना, एकदम आईस पैस. म्हणजे थोडक्यात त्यांच्या पाहिलं असं वाटतंय की दूध धंदा फायद्याचा, फक्त यांच्या पाहिलं असं वाटतंय जे त्यांनी करून दाखवलं, बरोबर आहे ना.
आहे.
आणि म्हणून त्यांचं कौतुक केलं. त्याचं त्यांचं आपण स्वागत घेऊन आपण ज्यावेळेस तिसरी व्हिजिट केली शेवटची, तर ती झुळे गावामध्ये केली. तर हायवेने गेलो, ज्यावेळेस तिथं पोहोचलो तर त्याच्या वांगेमध्ये दोन तीन लाईन खूप चांगल्या होत्या, मध्ये मध्ये चांगले झाडं होते, मध्ये मध्ये खराब झाले होते. जे मध्ये गेलो तर त्यांची एवढी सांगण्याची घाई, त्या काकूंची, त्या दादांची एवढी घाई, काकूंची एवढी काही एवढे भारी वांगे असंही म्हटलं ते किती भारी आहे मला माहिती आहे, बरोबर आहे की नाही. आता ज्याने हिरे मोती पाहिलेले त्याला चांदी पाहून काय आनंद होणार आहे. म्हणजे ते हिरे पिकू शकले असे, चांदीसारखी शेती करताय तरी त्यांना खूप आनंद आला. म्हणजे आमच्या पटात अशी शेती सुद्धा होत नाही का? का तीन वेळा रोट्या मारला त्यांनी मागच्या वेळेस. किती महिन्याचे वांगे झाले का रोट्या मारायचे, ते वांगे एकच कॅरेट तोडलं म्हणजे फक्त लगेच रोट्या मारायची वेळ. आपण झुळे गावामध्ये, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हम्म. हम्म. चार ते पाच वर्षापासून आहे ना वांग्यामध्ये फेल झालेलो आहे आम्ही. म्हणजे वांग जमत नाही आमच्या इकडे. वांगे आहे ना तो हा बाई अशी झाड आहे की गोबडा तो व्हायरस आणि नंतर आहे ना पाठीमागं पान आलंय का हे बाई इकडे असं.
व्हायरस. हम्म.
आता हे पान कसं चकचकीत दिसतं ना, तर याला पूर्णपणे थ्रिप्स येतो.
हां
तो थ्रिप्स आला का हा जो देठ आहे आता चकचकीत दिसतो ना हा काळा होतो, म्हणजे मार्केट डाऊन होतं त्यात, ते कोणी घेत नाही.
बर बर हां बरोबर.
मग त्याच्यामुळे ना तो थ्रिप्स आणि हा रोग याच्यामुळे ते वांग जमतच नाही.
अच्छा. हम्म.
म्हणजे
खरंच ना, तीन तीन महिन्याचे वांगे होऊन आम्ही रोटा मारत
एकच जाळी काढली, एक प्लॉट केला पार ते आपलं नाही का द्यांच्या बेंच्या
लगेच.
किती खर्च केला? सगळा प्रयोग करून झाला.
दहा दहा हजार रुपये.
सगळं पार ड्रीप बीप सगळं केलं.
ड्रीप केलं
एक जाळी तोडली तीनशे रुपयाला इकली आणि लगेच दुसऱ्या दिवशी ट्रॅक्टरला बोलावलं.
ताक आधी ताक अं,
का?
नाही नाही प्लॉट डॅमेज झाला.
ढेंचा काढला,
हा सगळं सगळं
काढला.
त्याच्यानंतर ड्रीप केलं, फवारे केमिकलचे मारले,
ड्रीप केलं सगळं खत सगळं. हा हा
आणि तीन तीन महिने अं, वांगे.
सगळे दुकाना उलथे पालथे घातले, सांभाळले.
एक जाळी तोडली ट्रॅक्टरवाला बोललो मला याला मारून टाक रोड, कारण ते पूर्ण व्हायरस झाला ना त्याच्यावर.
हा का म्हणजे त्यांना सांगितलं का रोगराई वगैरे या गोष्टी, मग त्यांना समजून सांगितलं. म्हटलं तुम्ही जे वापर केला तो अर्धवटच केला आहे. नाही सर, त्याच्यामध्ये आमची ट्रायल होती, चार गुंठ्यामध्ये आम्हाला चाळीस हजार रुपये झाले. त्यांना म्हटलं चार गुंठ्यामध्ये अडीच लाख पण झाले असते.
म्हणजे मी याला खर्चच नाही केला. तुमचे तुमचे जेवढं जे सांगितलं ना ते बी मला त्याच्यातली काही माहिती नाही, म्हणजे अर्धवट माहितीनुसारच बुवा तुम्ही.
आपोआप आले. हां, काय काय केलं याला?
मग याला आर एन पी एच आणि कृषी अमृत आणि ते भरलेले आहे
कृषी अमृत आणि एस
हां,
आणि एस एस एमचा डोस दिलेला आहे आता त्यांनी सांगितलं.
आर एम पी एच किती टाकलं एवढ्या याला?
नाही, ते जे पुढे आहे ना पुढे
हम्म, चार
सहाशे ग्रॅमचं दोन
त्या पुढे
पुड्या,
सहाशे.
नाही, हा पुढे नाही निंबच टाकली तिने.
हा सहा.
अर्धी अर्धी पुडी चमच्याभर टाकायचं ना.
हा अर्धीला कमी घेतली ती. <laughs> नाही नाही समजा आता हाय मी एवढा खर्च नाही केला, मी फक्त ट्रायल केलाय तो.
आपण ट्रायल करताना पुरी करायची ना. चाळीस हजार रुपये झाले का?
हा झालेस हा झालेस
चाळीस हजार रुपये चार गुंठ्याची.
हा झालेस.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, या चार गुंठ्यामध्ये तुमचे आतापर्यंत अडीच लाख रुपये झाले असतील. मी त्यांनी असं पाहिलं बरोबर नाही, त्यांना ते चाळीस हजार मी दाखवलं. आठ गुंठ्यामध्ये पाच लाख होतं म्हणल्यावर चार गुंठ्यामध्ये अडीच लाख होऊ शकतात. मग त्यांना म्हटलं मी रोज वांगे तोडू शकता तुम्ही? नाही नाही सर, तीन दिवसांनी येतो तोडायला. नाही म्हटलं रोज तोडू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये तोडे किती केले असतील
तोडे म्हणजे तीन दिवसाला कंटिन्यू तोडे जाऊ.
इकडे ये ना.
मला सांगा? तुम्ही जर शंभर टक्के एससीटीचा बेसल डोस वापरला असता तर तुम्ही वांगे तोडू तोडू हैराण झाले असते, तुम्हाला आवडले नसते वांगे.
हा, आता चालू आहे ना तो प्रयोग. नाही आता पाहू ना, आता केलंय ना नाही पाहू आता केलंय ना.
तेव्हा मापात ठेवलं तेच बरं झालं. आपले वांगे रोज तोडावं लागतात. तुम्ही जर फुल बेसल डोस टाकला
हा हा
हम्म.
तर वांगे रोज तोडावं लागतात.
नाही आम्ही.
अज्ञान शेतकऱ्याकडे अजून भरपूर शिल्लक आहे, त्याला त्याची ताकदच माहिती नाही. वापरतोय पण ताकद माहित नाही. दोनशे वीसच्या स्पीडच्या गाडीमध्ये तीसच्या स्पीडनी पळतोय तो. तो म्हणतो नाही चांगलं आहे. पन्नासच्या स्पीडनी पळाला तरी कमीच आहे ना, शंभरच्या स्पीडनी कमीत कमी पळलं पाहिजे तर SCTवैदिक वापरून उपयोग. मग त्यांनी ते बघितलं सगळं, मी त्यांचं त्यांना समजून सांगितलं. त्यांना म्हटलं तुमच्याकडे चार गाय आहे, तुम्ही वापरत का नाही मिरच्या? नाही काय दुधाला भाव नाही काय नाही. मी हे आमच्या गावामध्ये सोसायटीवाल्याने अख्खी सोसायटी धुवून खाली दहा दहा लाख रुपये खाल्ले. म्हणलं तुमचा ट्रॅक चुकू राहिला. म्हटलं तुम्ही दुधाची क्वालिटी सुधारा आणि सोनाला खाऊ आला. ते म्हणे आमच्याकडे सोनार नाही. म्हटलं शेजारी तुमच्या संगमनेर शहर आहे, तुम्ही रतीब चालू करा ना. हा म्हणे ते करता येईल म्हणे. मग ते का नाही सुचलं म्हटलं तुम्हाला? मी सांगायची वेळ काय येते का तुमच्या दुधाला क्वालिटी आणा आणि रतीब चालू करा.
जर गायांमध्ये परवडत नाही मग थोडंसं ते बंद करून.
तुम्हाला गायांमध्ये परवडत नाही.
हम्म.
तुम्ही मिल्क चार्जर ऐकलं नाही कधी?
नाही नाही, हाय ते माहिती आहे, पण गव्हर्नमेंट नाही ना आपल्या ताब्यामध्ये, भाव द्यायचे त्यांचे इथं.
गव्हर्नमेंट जाऊ द्या, गव्हर्नमेंट जाऊ द्या, तुम्ही आता पाळते असे आहेच ना, सध्या गायात आहेच ना तुमच्याकडे, त्याला मिनरल मिक्सचर चालूच आहे ना, त्याला चालूच आहे ना मिनरल मिक्सचर चालू आहे का नाही?
मग हा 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 नाही नाही, आपण किती क- हा नाही ते नाही वा
चालू ना नाही
काहीच वापरत नाही, काहीच टाकते नाही, खायला टाकते नाही, काहीच नाही.
नाही नाही फक्त आपलं म- अं, चारा आणि ख-
नाही नाही,
खुराक
पेंड
पावडर पावडर.
आहे ना,
आणि ते पावडर वगैरे नाही काही.
पावडर बंद आहे आमची.
बरोबर आहे, ठीक आहे.
हम्म.
पावडर नसू द्या, तुम्ही खुराक टाकी द्या, मग खुराकाला खर्च नाही का?
हा आहे ना मग.
मग खुराक बी बंद करून टाका ना,
नाही नाही खुराक नाही नाही परवडत नाही म्हणजे दुधाला तेवढा भाव नाही ना हो.
परवडत नाही तुम्ही म्हणले एवढं. अहो, मग खुराक काल चालतं, मग खुराक चाळीस रुपये किलोचा आहे ना, तो काल चालेल
मग हा मग ते काहीतरी ते पडतळ तर बसली पाहिजे ना त्याच्यामध्ये, असं आहे ना.
पाहिलं का? म्हणजे तोंडाला तोंड तर मिळत आहे ना.
नाही नाही, काय तोंडाला तोंड मिळतं, नाही परवडत, दुधात नाही परवडत.
अहो परवडत नाही मग तुम्ही ते खुराक काल चालतं, मी तेच म्हणतो तुम्हाला, मी खुराकाचे पैसे वाचते.
हा तुमचं म्हणणं होते वापरा, त्याच्यातून दूध वाढ, क्वालिटी वाढ, पण क्वालिटी किती असली ना डेअरी देत नाही ना तेवढा भाव, असं आहे ना, डेअरी भाव देत नाही ना तेवढा.
अहो पहिली गोष्ट तुम्ही आता एक रुपयाचा खर्च करताय की नाही?
हा बरोबर.
एक रुपया खर्च आहे ना त्याला.
हम्म.
समजा ती आजारी पडली, तुम्ही आज तेच मरून देता का?
हम्म. नाही नाही, खर्च होतोच ना मग.
डॉक्टरला खर्च होतो का नाही?
हा होतोच. हा
मग तो खर्च बंद होईल ना तुमचा, डॉक्टरचा खर्च बंद होईल, बरोबर आहे.
हा ते बरोबर आहे. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट तुमचं दूध क्वांटिटी वाढेल, तेवढ्याच खर्चामध्ये तुमचं दूधाची क्वांटिटी वाढेल ना, डॉक्टरचा खर्च वाचेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुमचं दूध तुम्ही म्हणले ना, समजा जर फॅट वाढलं, डिग्री वाढली तर दुधाचे रेट नाही वाढत का?
हम्म.
मग हे म्हणतात नाही म्हणतात.
वाढतं पण तिथं नाही ना तसं. अहो ते अहो, लय भ्रष्टाचार करणारे लोक आहे आमच्या गावात.
अहो
डेअरीमध्ये दो- चार पाच जणांनी दहा लाख खाली अख्ख्यांची, मग काय घेऊन बसले ते.
मला एक सांगा, मी काय म्हणतो हे बघा, तुम्ही खाणाऱ्यांका बघत राहिले,
नाही नाही तसं नाही, आता जिकडे गेलं ना तिकडे ते पांढरे पैसे व्यवसाय. माझं म्हणणं असं आहे, जे आपण पार आठ पाचचा एस एन एफ दिला आणि चार झिरोची क्वालिटी दिली, ते जे करायचे तेच करतात काय.
तुम्ही हे द्या ना, रतीब द्या ना,
हा हा मग रतीब त्याला मग रतीब लावला ना पंचेचाळीस पन्नास रुपये लिटर, मग परवडल.
बरोबर आहे ना, मग रतीब द्या.
पण मग आपल्याला येईन ते दोन्हीचे जमत नाही ना मग.
अहो जर दूध पैसे होणार असेल तर काय फार माणूस ठेवता येतो, आणि रतीबाला लागेल तेवढे लोक आहे ना.
नाही नाही तुम्ही म्हणता तसं नाही म्हणणे, हा बरोबर तुमचं ते माझ्या.
हा तुम्ही डायरेक्ट नेऊन दिला रतीबाला तर घेऊ शकतो,
क्वालिटी कळाल्यावर मग ते.
हा ते मग ते केलं ना मग परवडतं, तसं नाही.
बरोबर आहे की नाही?
पण डेअरीला तुम्ही म्हणले डेअरी त्याचं
पण रतीबाला कधी चालल जर क्वालिटी असली, मग क्वालिटी निर्माण करायची तुमच्या का हाती आहे ना,
क्वालिटी असली तर हा बरोबर आहे. हा मग येईल करता, बरोबर आहे. मग आहे त्याच्यामध्ये प- पैसे.
असा विचार करा तुम्ही. तुम्ही त्या निगेटिव्ह विचार नका करू, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा.
नाही निगेटिव्ह नाही आहे, तुम्ही म्हणले ना, माझं तेच म्हणणे, फक्त डायरेक्ट डेअरीचं बंद करून जर मग ग्राहक स- हा मग त्याच्यात पैसे नाही हाय बरोबर आहे ते, पण मग आपलं भाजी अहो तसं नाही, आता हे भाजीपाला ही वांगी विकायची ते विकायचे दोन्ही नाही जमत ना.
रतीबाला आणि जवळ आहे तुम्ही संगमनेर, हा इथं जेवण करताना हात धुवायला संगमनेर जाते तुम्ही. मग अहो काहीच अवघड नाही. मला सांगा, आपलं जे देह कशा करताय, लोक पन्नास पन्नास एकर सांभाळतात, तुम्हाला तुमची एक एकर सांभाळत नाही. संजय आशेचं दूध दुसरे शेतकरी जे लोकांना रतीब आणून खाऊ घालता ते आपलं घरचं केमिकलचं दूध त्यांना खाऊ घालता आणि त्यांच्या घरी मात्र या संजय हाशीचं दूध घेऊन जाता. तुमच्याकडनं दुसरे गोठेवाले तुमच्याकडे दूध देते, हे खरं आहे का?
हो, नेतात नेतात नेतात.
हां, का बरं नाही तुम्ही?
दुसरे त्यांच्या घरी काय आहे, पण आपलं त्यांना जी सवय लागली दुधाची.
हां, घरच्या पोरांना त्यांच्या
हो, घरच्या पोरांना ते आपल्याला सोडून दुसरं देतच नाही.
तुमचं दूध त्यांच्या घरी घेऊन जाते.
हो, घरी घेऊन जातात.
म्हणजे आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की शेतकरी जेव्हा दूध उत्पादक जेव्हा दुसऱ्याचं दूध विकत आणतो तेव्हा त्याच्या दुधाची काय क्वालिटी हे सांगायची काही गरज नाही. अशा प्रकारचे दुर्दैवी व्यवसाय दूध व्यवसाय करतात, आज अज्ञानापोटी करतात, परवडत नाही याचा काही संबंधच नाही. सगळ्या शेतकऱ्यांना मी तेच सांगितलं. जेव्हा आपण चर्चासत्रामध्ये आलो, तिथल्या खांडेश्वरांचं दर्शन घेतलं आणि आपण जेव्हा चर्चासत्रामध्ये आलो तर आल्यानंतर चर्चासत्र सुरू झालं. तिथं काही विशेष गोष्टी बघायला मिळाल्या. माझे जे गुरु होते, मला हायस्कूलला मराठी विषय शिकवणारे हासे सर, रामराव हासे सर, जे सकाळ पेपर आहे त्याचे पत्रकार होते आयुष्यभर, ते आता मसाल्याची शेती करताय, औषधी वनस्पतीची शेती करताय रिटायरमेंटनंतर.
मी रामलाल हासे, पत्रकार होतो, सेवानिवृत्त शिक्षक आहे आणि सेवानिवृत्तीनंतर आम्ही उभय दाम्पत्यानं शेतकरी बनलो आहोत आणि शेती करत आहोत. मी कोकणातली मसाल्याची काळी मिरी याचं उत्पन्न घेऊन अकोल्यासारख्या तालुक्यात मसाल्याची काळी मिरी उत्तम येते हे सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना मी दाखवून दिलं आहे.
त्यांच्या ज्या मिसेस आहेत, कालिंदी हासे नाव आहे त्यांचं मला वाटतं, तर त्या केंद्रप्रमुख होत्या, विस्तार अधिकारी होत्या शिक्षण खात्यामध्ये, आणि ते आता रिटायर होऊन त्यासुद्धा त्यांच्याबरोबर जॉईन झालेले आहे. की दोघं पण तिथं उपस्थित होते. त्यांना बघून मला खूप आनंद आला. आपण पाहिलं की नवीन लोकांची जास्त गर्दी होती. आपण जेव्हा चर्चासत्रामध्ये त्यांना माहिती सांगायला सुरुवात केली, एक एक अनुभव ज्यावेळेस समोर आणला, दोन हरिभक्त परायण महाराज आलेले होते ओतूर पट्ट्यामधून, आंबोलचे, बरोबर आहे ना? ते गोविंद साबळे यांनी त्यांना आणलं होतं. त्यांनी स्वतःचा भाताचा अनुभव सांगितला, त्यांनी त्यांच्या शेतीचा, एक जणाने आंब्यांचा अनुभव सांगितला.
एस सी टी वैदिकचा साबळे भाऊंच्या माध्यमातून पहिल्याच वर्षात आम्ही भात इंद्रायणी भातावर करतोय.
बर,
आता एकदम सुंदर, म्हणजे बाकीचं काही असण्यापेक्षा जमीन समृद्ध एकदम सुंदर आहे.
क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
आता भाताने चौथा आहे, हा चांगला आहे.
सरांचे भात कसं आहे? एक नंबर आहे. आजच्या या वर्षीच्या काळामध्ये म्हटलं तर एकच नंबर भात.
तर तुमची जी तळमळ आहे सर, त्याचा अनुभव आता यायचा आहे मला. परंतु यावर्षी आता पहिला अनुभव असा की निंदणी करण्यासाठी माणसं लागायचे ना मजूर, ते मजूर आणले आणि भातामध्ये फिरवल्यानंतर ते म्हणे तुम्ही काही फवारा वगैरे म्हणजे तणनाशक मारले का,
हा हा, क्या बात आहे,
जे आहे ते असं स्व म्हणजे जीव गेलेलं असं पिवळं सर.
जीव जायला त्याचा.
ते म्हणले आपण काही मारलेलं नाही, हा पहिला प्रयोग म्हणजे पहिला गुणधर्म.
हा, हा या बात.
सर जे तळमळीनं आपल्या आणि आजची काळाची गरज आहे, अन्यथा आपण जगू शकणार नाही, हे अगदी नक्की झाले. आणि रासायनिकच्या विरोधात जोपर्यंत आपण जाणार नाही, आणि आता आम्ही हैराण झालो या संदर्भात, भात पिकून पिकून जमलो.
Thank you.
मी चंद्रभान लक्ष्मण चौधरी, राहणार आंबोड, अहिल्यानगर, आपल्या तालुक्यातलेच. म्हणजे सरांचे आणि आमचा एकच डोंगराचा पट्टा, फक्त हे तालुक्याच्या तिकडून राहतो, आम्ही तालुक्याच्या इकडून राहतो. माझा अनुभव असा आहे, गेल्या एक वर्षापासून मी एस सी टी वैदिकचं खतं वापरतो, म्हणजे आपलं पोषण वापरतो थोडक्यात. आंब्याची लागवड केली मी, सातशे झाडांची लागवड केलेली आहे. आणि यावर्षी भाताला पण मी प्रयोग केला.
हा हा
पंधरा एक गुंठेच भात आहे माझं, पंधरा गुंठ्याला पंधरा हजारातच त्याला टाकले, खत टाकले त्याला, म्हणजे आपलं सगळं सगळं टोटल टोटल पावडर वगैरे सगळं टाकल्यात.
बर बर टाकलं तुम्ही. बर बर S S M R M P सगळं.
आणि त्याचं विशेष म्हणजे असं का माझा दोनशे रुपयाने बुक झालाय, म्हणजे मालाचा भाव आपण ठरवू शकतो.
जेव्हा कीर्तनकार मंडळी त्यांनी एक ओवी सांगितली ज्ञानेश्वर माऊलींची की जर तुमच्या मातीला ताकद असेल तर तुमच्या उंबीला ताकद येते.
आता तुम्ही हाबोबा शब्द वापरला म्हणून ज्ञानेश्वरीचा थोडाफार अभ्यास आहे माझ्याकडे. आणि तर माऊलींनी जमिनीची जी सुपीकता त्याला मार्दवता हा शब्द वापरला.
हा बरोबर.
तर त्या अध्यायामध्ये मी नेमकी ओवी इकडे यायचं म्हणून तर हा तर मी लिहूनच आणली.
बघा, बोला बोला बोला.
का भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव नाना आचार गौरव सुकिलना सुकिलनाचे. सर फार तळमळीनं हा विषय या ठिकाणी मांडताय, तर खरोखर सगळ्यांनी इकडे वळावंच लागणार आहे, अन्यथा आपल्याला पर्याय नाही.
म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये शेती लिहून ठेवलेली आहे, बरोबर आहे. हे आपण त्यांनी आपल्याला सांगितलं. त्या ठिकाणी आपल्याला जामखेडचे शेतकरी होते, त्यांनी मिल्क चार्जरचे अनुभव सांगितले आणि एस सी टी शेतीची ताकद काय आहे त्यांनी मला प्रश्न विचारले मिल्क चार्जरमध्ये सर काय आहे, काय जादू आहे मला सांगा तरी.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग चांगदेव बिरंगळ, राहणार तरडगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. मिल्क चार्जर विषयी अशी माहिती सांगायची. मिल्क चार्जर दूध तर वाढतंच, गायांचं आरोग्य चांगलं होतं आणि आरोग्य चांगलं होऊन माणसाचं जी माणूस मिल्क चार्जरचं दूध खाईल त्याचं सध्या आरोग्य चांगलं होतं. पहिलं शेणखत उखाडा कुजण्यासाठी मी बॅटऱ्या वापरायचो डिकम्पोजिंग, तर मिल्क चार्जर चालल्यापासून मला तसले काही बॅटऱ्या वापरायची गरज नाही.
बर बर
चहाच्या पत्तीसारखं माझं शेणखत कुजत आणि कुजतंय ते कुजतंय, ते रिझल्टच येत आहे शेतीत टाकल्यावर.
शेतामध्ये काय फरक पडला?
शेतीत असा फरक पडला, कोणचंही पीक घ्या अशी काळोखी राहते आणि सारखी एक लेवलची पीक येते. दूध किती हिट असू द्या, दूध मिल्क चार्जर नाही का चाललं, दूध चार ते पाच तासात हिटमध्ये खराब होते दूध. पण ही दूध आहे का दोन दिवस तरी माझा अंदाज आहे खराब होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मिल्क चार्जर ज्या गायला आहे आणि त्या गायचं दूध जेव खाईल त्याचं आरोग्य शंभर टक्के चांगलं राहतं.
मला सरांना एकच प्रश्न आहे, एक प्रोजेक्ट आहे आपला मिल्क चार्जर, बरोबर आहे ना? पण आणि का मग ह्याच्यात इतकी जादू काय?
तर अशा प्रकारे खूप गमतीशीर अनुभव आले. सर्वांना आपण गिफ्ट वाटले. लकी ड्रॉमध्ये आपण सगळ्यांना एनिमल हेल्थ चार्जर दिलं आणि सगळा सोहळा अतिशय आनंदाने पार पडला. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या दिवाळी आनंद मेळाव्याची सांगता झाली. परंतु या दिवाळी मेळाव्यामध्ये काही गोष्टी अशा लक्षात आल्या की आपल्या दिवाळी मेळाव्यामध्ये आता महिलांचा, स्त्रियांचा सहभाग काय होतोय, वाढतोय. तर पुढच्या वर्षापासून आपण दिवाळी मेळाव्यामध्ये की जेवढ्या स्त्रिया उपस्थित राहतील दिवाळी मेळाव्यामध्ये त्या प्रत्येक स्त्रीला आपण एक साडी एस सी टी वैदिकच्या वतीने गिफ्ट देणार आहोत, दिवाळीची भेट म्हणून. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण जे नवीन शेतकरी येतात त्या नवीन शेतकऱ्यांना देखील आपण काहीतरी विशेष भेट देण्याची गरज आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचं प्रेम किती मोठं आहे हे जेव्हा वितरक मंडळी पाहता तेव्हा खरंच मन भरून येतं. परंतु आजच्या काळामध्ये आपण जे दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या शेतकऱ्यांना चांगले अनुभव येतात, ज्यांचा व्हिडिओ यूट्यूबवर येतो, ते शेतकरी तिथं बक्षीस घ्यायला, त्यांची दिवाळीची भेट घ्यायला उपस्थित नसतात. इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ते उपस्थित नसतात. नगरच्या मेळाव्यामध्ये मला दिसून आलेली सर्वात वाईट गोष्ट म्हणजे जेव्हा मी गाडीमधून खाली उतरलो व्हिजिट करून, तेव्हा सगळे डिस्ट्रीब्युटर जे आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातले ते त्या हॉटेलमध्ये चहा पीत बसलेले होते, काही इकडे तिकडे भरकटत होते, काही गप्पा मारत होते आणि आपल्या अधिकारी शेतकऱ्यांना माहिती सांगत होते. त्यामुळे त्या भागामध्ये शेतकऱ्यांनी स्वतः पुढे यावं आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी स्वतः नेतृत्व करावं असंच मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेल. आणि अशी परिस्थिती तुमच्या भागात जर असेल तुम्ही कुठेही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुम्हाला सर्वतोपरी सहाय्य करू. या वितरकांना बी विनंती करेल की तुम्ही तुमची प्रवृत्ती सोडा, तुम्ही सक्रिय व्हा. म्हणजे तुम्ही सक्रिय होणार नसाल तर मला तिथला बिझनेस नाही मिळाला तरी चालेल. तसंच प्रेम असलेले वितरक नाविन्याने किंवा जे आहे त्यांना असं वेड लागू दे अशीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करेल. धन्यवाद.